सर, पहिला प्रश्न तर आहे तो म्हणजे की भारतानं काल जे काही निर्णय घेतले ते आपण अगदी सुरुवातीला सांगितले, पण सिंधू करार रद्द करण्याच्या संदर्भामधला, स्थगित करण्याच्या संदर्भामधला जो भारतानं घेतलेला निर्णय आहे तर त्याचा परिणाम पाकिस्तानवर किती होऊ शकतो?
नक्कीच हर्षदा, काल जी सीसीएस ची मीटिंग झाली, कॅबिनेट कमिटी ऑन सेक्युरिटी, आणि त्याच्यानंतर अधिकृतरित्या जे आहे काही घोषणा त्या ठिकाणी करण्यात आल्या. मुळातच आपल्याला माहित आहे की पहलगामचा हा अतिरेकी हल्ला झाला आणि त्याच्या विरुद्ध जनमानसामध्ये जे आहे तीव्र भावना आहे, चीड आहे आणि त्या अनुषंगानं काहीतरी खमकं पाकिस्तानच्या हद्दीमध्ये घुसून काही करेल असं सामान्य व्यक्तीला त्या ठिकाणी वाटतंय. आणि अशी आशा सुद्धा आहे की ज्या प्रकारे नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व राहिलेलं आहे त्या अनुषंगाने येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारच्या कायनेटिक ऍक्शन सुद्धा होतील. पहिल्यांदा थोडंसं आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की जी ऍक्शन होत असते एकाला आपण म्हणतो कायनेटिक ऑपरेशन आणि दुसऱ्याला आपण म्हणतो non kinetic operation. Kinetic operation म्हणजे एक प्रकारे दुश्मनच्या हद्दीमध्ये जाऊन मिलिटरी ऍक्शन असतील किंवा मिसाईल स्ट्राईक्स असतील किंवा एक प्रकारे जे आहे लष्करी कारवाई करून आपण त्यांना जेरीस आणणं. आणि दुसरी बाब जी आहे ती नॉन कायनेटिक ऑपरेशन म्हणजे एक प्रकारे पाकिस्तानवर दबाव निर्माण करणं. कालच्या ज्या घोषणा करण्यात आल्या त्या सगळ्या नॉन कायनेटिक ऑपरेशनच्या संदर्भातल्या होत्या. पाच महत्वाच्या घोषणा ज्या ऑलरेडी तुम्ही त्यातल्या सांगितल्या आणि खरं जर पाहिलं तर त्या पाच पैकी चार घोषणा ज्या आहेत ज्या मुख्यतः डिप्लोमॅटिक स्ट्राईक म्हणा किंवा एक प्रकारे जे आहे पीपल टू पीपल कॉन्टॅक्ट याला जे आहे कुठेतरी छेद देणारे आहेत. मला जर पर्सनली तुम्ही विचाराल तर माझ्या मते ज्या चार ऍक्शन आहेत म्हणजे एक्सेप्ट सिंधू नदी करार हा जर आपण सोडला, indus water treaty याच्याशी संबंधितला निर्णय सोडला तर त्या चार गोष्टीमधून विशेष काही आपल्याला जे आहे हासिल होणार नाही. ऑन the contrary खरं म्हटलं तर म्हणजे पीपल टू पीपल कॉन्टॅक्ट किंवा डिप्लोमसी हा सगळ्यात शेवटचा आस्पेक्ट असावा ज्याच्यामध्ये दोन देशां दोन देशांमधले जे संबंध आहेत ते तोडण्यासाठी हा सगळ्यात शेवटचा आस्पेक्ट असावा. त्यातून काही विशेष आपल्याला मिळणार नाही. सिंधू नदी करार एकोणावीसशे साठ ला त्या ठिकाणी झाला, त्याच्यानंतर जे आहे तीन युद्ध आपण पाहिली, त्याच्यानंतर जे वेगवेगळ्या प्रकारचे दहशतवादी हल्ले झाले आणि इतकी ऑड सिच्युएशन असताना सुद्धा उरी सर्जिकल स्ट्राईकच्या आधी सुद्धा भारतानं स्पष्टपणे त्या ठिकाणी भूमिका घेतली होती की पाणी आणि रक्त एकाच ठिकाणी वाहू शकत नाही. म्हणजेच थोडक्यात टेररिझमच्या माध्यमातून तुम्ही हल्ले करावेत आणि सोबतीला जे आहे अशा प्रकारे सिंधू नदी कराराच्या माध्यमातून तुम्हाला पाण्याचा फायदा सुद्धा व्हावा, या दोन्ही गोष्टी ज्या आहेत सायमल्टेनियसली जाऊ शकत नाही, म्हणून आम्हाला खमकी भूमिका घेण्याची गरज आहे अशा प्रकारची धमकी भारताने दिली होती. पण तेव्हा सुद्धा indus water treaty बरकरार होता. दोन हजार पंचवीस ला एकोणावीसशे साठ पासून जे झालं नाही अशा प्रकारचा ऐतिहासिक निर्णय आपण घेतला आणि एक प्रकारे जो आहे हा करार स्थगित केलेला आहे. आता तुमचा मूळ प्रश्न जो त्या ठिकाणी आहे, खरोखरच याचा जो आहे विपरीत परिणाम होईल का? एक प्रकारे जे आहे जनमानसासाठी केलेला हा राजकीय निर्णय याच्यात आहे. खरं म्हटलं तर या निर्णयाचा परिणाम त्या ठिकाणी होईल, पण लगेच त्याचा परिणाम होईल का नाही, तो परिणाम दिसण्यासाठी कमीत कमी काही वर्षांचा कालावधी लागेल. कारण मुळात काय आहे, आपण अप्पर रायपेरियन स्टेट म्हणजेच ही सिंधू नदी आणि त्याच्या ब्रांचेस ज्या आहेत त्या भारतामधून पहिल्यांदा येतात आणि नंतर पाकिस्तानमध्ये जातात. मग अप्पर रायपेरियन स्टेट असल्यामुळे याच्या पाच ब्रांचेस आणि मूळ सिंधू नदी, तर मुळात जे आहे या नदीचं पाणी जर आपण अडवलं अप्पर रायपेरियन स्टेट असल्यामुळे तर ऑटोमॅटिकली जे आहे पाकिस्तानला ते पाणी मिळणार नाही आणि त्यांची ॲग्रिकल्चरल इकॉनॉमी मुख्यतः पंजाब आणि सिंध प्रांतामधली शेती ही अत्यंत मोठ्या प्रमाणावर या पाण्यावर डिपेंडंट आहे. आणि त्यामुळे जर भारतानं हे सगळं केलं तर पाकिस्तानची आर्थिक कोंडी होणार आणि येणाऱ्या काळामध्ये म्हणजे आज घडीला पाकिस्तानची दुखती रग जर काही त्या ठिकाणी असेल तर ती म्हणजे पाकिस्तानची खड्ड्यात जाणारी अर्थव्यवस्था. आणि त्यात अशा प्रकारचा आपण निर्णय केला तर नक्कीच जे आहे पाकिस्तानला अत्यंत बिकट परिस्थितीमधून जावं लागेल, पण ते लगेच एका महिन्यात दोन महिन्यात ते आपल्याला दिसेल का, त्याचं उत्तर नाही. दुसरी महत्वाची गोष्ट की हा करार दोन मिनिटांसाठी मांडलो, समजा हा आपण करार रद्द जरी केला नसता, कारण आता हा करार रद्द केल्यानंतर जे आहेत वेगवेगळे त्याच्यात लिगल इम्प्लिकेशन्स येतील, पाकिस्तानचं रडगाणं सुरू होईल, या सगळ्या गोष्टी होतील. मी दोन मिनिटांसाठी म्हणेल की इव्हन हा आपण करार रद्द जरी केला नसता तरी सुद्धा आपण त्यांची जलकोंडी करू शकलो असतो. कशा प्रकारे?
अच्छा.
कारण या कराराच्या अंतर्गत वीस टक्के पाणी म्हणजे ज्या वेस्टर्न तीन रिव्हर्स आहेत त्याचं पाणी आपल्याला मिळणार आणि ईस्टर्न थ्री रिव्हर्स जे आहेत ब्रांचेस त्याचं पाणी जे आहे पाकिस्तानला मिळणार. मग एकूण गणित जर पाहिलं तर या सिंधू नदीच्या एकूण पाण्याच्या वीस टक्के पाण्यावर हक्क भारताचा आहे हे या कराराच्या अनुसार सांगितलेलं आहे. दुर्दैवानं आपला वीस टक्के पाण्यावर हक्क असताना सुद्धा आपण तेवढं सुद्धा पाणी आतापर्यंत वापरत नाही. म्हणजे बरचसं पाणी जे आहे हे पाकिस्तानला आपल्या वाट्यामधलं सुद्धा त्या ठिकाणी जातं. आपण कराराच्याच अंतर्गत राहून जर खरोखरच हे वीस टक्के पाणी किती इफेक्टिव्हली आपल्याला युटिलाइज करता येईल यासाठी वेगवेगळ्या प्रकारची इरिगेशन प्रोजेक्ट्स आणि तशा प्रकारचे जर मेजर्स आपण त्या ठिकाणी घेतले असते, त्याचबरोबर त्यावर मोठ्या प्रमाणावर हायड्रो पॉवर प्रोजेक्ट्स हे मागच्या कित्येक वर्षांपासून आपण जर बांधले असते तर त्या कराराच्या अंतर्गत राहूनच हे पाणी कमी झाल्यामुळे जे आहे पाकिस्तानच्या पंजाब आणि सिंध प्रॉव्हिन्समध्ये जे आहे त्यांची ॲग्रिकल्चरल इकॉनॉमीला खूप मोठा फटका देण्याची क्षमता आपल्याकडे होती आणि तो सिंधू करार पण त्या ठिकाणी बरकरार राहिला असता. जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये त्या त्याच्यानंतर सुद्धा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी त्याचबरोबर वेगवेगळ्या मंत्र्यांनी जे आहे इनडायरेक्टली अशा प्रकारची धमकी किंवा हिंट पाकिस्तानने दिली होती आणि तशा प्रकारचा आपण अप्रोच पण केलं होतं की सिंधू नदी करारला जे आहे रिवाईव्ह करण्याची गरज, पुन्हा एकदा जे आहे त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन करण्याची गरज आहे. माझ्या मते आता या घटनेनंतर जी गोष्ट भारताला ऑलरेडी करायचीच होती ही एक प्रकारची आयती संधी मिळाली असा जर शब्द मी वापरला तर ते चुकीचे ठरू नये आणि भारतानं त्या अनुषंगाने जो आहे हा ऐतिहासिक निर्णय घेतला, त्याचा जो आहे विपरीत परिणाम येणाऱ्या काही वर्षानंतर नक्कीच दिसेल आणि पाकिस्तानवर त्याचा इम्पॅक्ट होईल. पण जसं मी सुरुवातीला सांगितलं की हे सगळे ऍक्शन जे आहेत नॉन कायनेटिक ऑपरेशन्स आहेत आणि त्यातल्या त्यात बाकीच्या ज्या चार ऍक्शन्स आहेत मला तर वाटतं की त्यातून काही फार काही हासिल होईल. जस्ट डिप्लोमॅटिक चॅनल जे आहेत ते बंद करणं किंवा त्याची संख्या कमी करणं किंवा एक प्रकारे जे पाकिस्तानमधले नागरिक समजा काही असतील आणि त्याचबरोबर सार्क व्हिसा एक्झाम्शन स्कीमच्या अंतर्गत जे आलेले नागरिक या ठिकाणी आहेत, मेनली ते कोण आहेत? काही पॉलिटिशियन्स, काही जर्नलिस्ट, काही बिझनेसमॅन. म्हणजे हे जे आहेत इंटेलेक्च्युअल पीपल आहेत. खरं म्हटलं तर दहशतवादी जो आहे तो काही व्हिसा घेऊन भारतामध्ये येणार नाही, म्हणून पाकिस्तानमध्ये जे आहे व्हिसा, पाकिस्तानातून भारतात येणाऱ्या लोकांचा व्हिसा बंद करणं किंवा अटारी बॉर्डर बंद करणं, तो काही अटारी बॉर्डरमधून जे आहे भारतामध्ये येत नाही. तर त्यामुळे हे जे ऍक्शन घेतले काही अंशी पाकिस्तानवर आपण दबाव त्या ठिकाणी नक्कीच निर्माण करू. नॉन कायनेटिक ऑपरेशनच्या माध्यमातून हे सगळं बरोबर आहे, पण यानं जे आहे काही फार काही हासिल होईल असं मला वाटत नाही. सिंधू जल करार काही अंशी काही काळानंतर त्याचा त्या ठिकाणी नक्कीच इम्पॅक्ट येईल. आणि
म्हणजे जेव्हा पाणी अडवण्याचा निर्णय घेतला जातो ते पाणी कुठेतरी फ्लो करण्यासाठीचा सुद्धा प्रयत्न करावा लागतो. तर भारताकडे अशी सोय आहे का, म्हणजे अडवलेलं पाणी मग ते कितीही असेनात का, ते भारतामध्ये वळवण्यासाठीची सोय आहे का? याच्यावर याच्या आधी कधी विचार केला गेलेला आहे का? कारण भविष्यामध्ये म्हणजे अगदी आत्ता लगेच नाही पण येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर जी युद्ध होतील ती पाण्यासाठी होतील आणि अशा परिस्थितीमध्ये पाणी हा महत्त्वाचा भाग आहे. म्हणूनच अनेक देशांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं पाणी साठा करणं, पाण्याचा वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणजे त्या पाण्याचा वापर करणं याच्यावर भर देण्यात येतो आणि त्याच्या त्याच्यावरचे रिसर्च सुद्धा सुरू आहेत. पण मग भारताकडे सिंधू करार जो आहे तो स्थगित केला तर मग जे पाणी भारताच्या वाटेचं आहे की जे किंवा जे पुढे जाऊ द्यायचं नाहीये ते पाणी वळवण्याचा भारताने याआधी प्रयत्न कधी केला होता का? भारत यासाठी सक्षम आहे का? भारताकडे या सगळ्या संदर्भातला अभ्यास सुरू आहे का? काही प्रयोग सुरू आहेत का? भारताची म्हणजे जी काही वरची व्यवस्था आहे या सगळ्याबद्दल निर्णय घेणारी, त्यांच्याकडे या सगळ्यासाठीचा काही उपाय आहे का, की नुसता एक निर्णय घेतला गेलेला आहे?
हर्षदा, तुम्ही एकदम मर्मावर बोट त्या ठिकाणी ठेवला आणि अत्यंत महत्वाचा असा हा प्रश्न त्या ठिकाणी आहे. आपण निर्णय तर घेतला सगळ्या जगाला दाखवण्यासाठी आणि आमच्या जनतेला दाखवण्यासाठी की आम्ही सिंधू नदी करार जो आहे त्या ठिकाणी पॉजवर ठेवू शकतो, तो निर्णय घेण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे आणि जगाचे जे काही परिणाम होतील ते आम्ही जे आहे इफेक्टिव्हली हँडल त्या ठिकाणी करू. पण तुम्ही जो प्रश्न त्या ठिकाणी विचारला त्या प्रश्नामध्येच उत्तर आहे. दुर्दैवानं एकोणावीसशे साठ ला हा करार झालेला आहे.
हम्म.
एकोणावीसशे साठ पासून दोन हजार पंचवीस पर्यंत मी म्हणेल जे जे सरकार होतं त्या त्या सरकारनं एक प्रकारचं आपलं स्ट्रॅटेजिक विजन ठेवून या इंडस कराराचा किती जास्तीत जास्त आपल्याला फायदा करून घेता येईल, भविष्याचा वेध घेऊन, जसं तुम्ही राईटली पॉइंट आउट केलं की एकविसाव्या शतकातली युद्ध ही पाण्यासाठी होणार आहेत.
हम्म.
जगातले असे कित्येक भाग आहेत जिथे ऑलरेडी याच्यासाठी स्ट्रगल चालू आहे.
हम्म.
बरं, हे सगळं सोडून द्या, भारतामध्येच आपण त्या ठिकाणी पाहतोय की वेगवेगळ्या राज्यांमध्ये पाण्याच्या कमतरतेमुळे किती मोठे प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होत आहेत. तर मग हे सगळं कन्सिडर करता मागच्या काही दशकांमध्ये यासाठी एक खमकी भूमिका घेऊन त्यावर काम करण्याची गरज होती, त्या प्रमाणामध्ये आपण त्या ठिकाणी केलं नाही. पण मागच्या काही वर्षांमध्ये नक्कीच आपण सुरू केलेलं आहे. जसं for example Kishanganga hydro electric project आहे, त्याचबरोबर Ratle hydro hydro electric project आहे, त्याचं आपण काम सुरू केलं.
हम्म.
जसं ते काम आपण सुरू केलं, पाकिस्ताननं आपलं रडगाणं त्या ठिकाणी सुरू केलं आणि पुन्हा तो सगळा जो आहे वादाचा मुद्दा त्या ठिकाणी झाला होता, त्या प्रक्रियेतून आपण गेलो आणि एक प्रकारे किशनगंगा हायड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्टला सुद्धा ग्रीन सिग्नल मिळाला, आपण त्या ठिकाणी जातोय.
हम्म. हम्म.
तर पहिली गोष्ट, वेगवेगळ्या प्रकारचे हायड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्ट आणि त्याच्याशी संबंधित काम आपलं चालू आहे आणि भविष्यातही याच्यावर आपण त्या ठिकाणी काम करणार आहोत, ज्याच्या माध्यमातून जम्मू काश्मीर असेल, हिमाचल प्रदेश असेल, पंजाब असेल, याचा जो आहे खूप मोठ्या प्रमाणावर फायदा होणार आहे.
हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी डॅम बांधणं, apart from hydro electric project, dam बांधून त्याच्या माध्यमातून इरिगेशन कॅनल निर्माण करणं, हे विजन त्या ठिकाणी असणं आवश्यक होतं. त्या संबंधितल्या काही स्टडीज झालेल्या आहेत, पण त्याच्याविषयीची ऍक्शन इम्प्लिमेंटेशन करायला माझ्या मते बराच वर्षीचा येणाऱ्या काळात म्हणजे काही काळ त्या ठिकाणी त्याच्यात जाईल. म्हणून म्हणूनच मी म्हटलं की काही महिन्यांमध्ये किंवा लगेच एखाद्या वर्षामध्ये आपल्याला इम्पॅक्ट त्याचा दिसणार नाही. याचा भारतासाठी सुद्धा फायदा आपल्याला करून घ्यावा लागेल. त्यासाठी इरिगेशन कॅनल आणि तशा प्रकारचे डॅम आपल्याला बांधावे लागतील. स्टडीज ज्या माझ्या वाचण्यात आलेल्या आहेत, काही नक्कीच झालेल्या आहेत. आपलं जलस्रोत मंत्रालय जे आहे, जलसंपदा मंत्रालय जे आहे, तेही याच्याविषयी त्या ठिकाणी काम करत आहे. पण हे सगळं करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर जो आहे निधी लागतो, त्याची तरतूद आपल्याला करून ठेवावी लागेल. दूरचं एक प्रकारे जे स्ट्रॅटेजिक विजन लागतं ते आपल्याला लक्षात त्या ठिकाणी घ्यावं लागेल आणि त्याच्या अनुषंगाने जे आहे आपल्याला काम करावं लागेल. आणि आतापर्यंत जी एक आडकाठी होती असं आपण काही करायला पाहिलं म्हणजे इव्हन त्या कराराच्या अंतर्गत सुद्धा खरं जर पाहिलं तर हायड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्ट आहे. हायड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्टमध्ये आपण पाण्याचा वापर करत नाही, फक्त पाण्याला जे आहे उंचीवरून खाली पाडल्यामुळे त्यातून जी पोटेन्शियल एनर्जी आहे त्याला कायनेटिक एनर्जीमध्ये आपण कन्व्हर्ट करतोय आणि अल्टिमेटली त्यापासून जे आहे इलेक्ट्रिक एनर्जी घेतोय. म्हणजे पाण्याचा एक थेंब सुद्धा जे आहे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी जे आहे त्यामध्ये काही कमी करत नाहीये. त्यामुळे खरं म्हटलं तर पाकिस्तानला त्याच्याविरुद्ध काही ऑब्जेक्शन ऑब्जेक्शन असायला म्हणजे नसायला हवं होतं त्या ठिकाणी. ठीक आहे, त्यांनी त्याविषयी ऑब्जेक्शन केलं आणि टेक्निकली आपण त्यातून बाहेर पडलो. पण हा फक्त हायड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्टचा विषय त्या ठिकाणी नाही. जसं तुम्ही राईटली पॉईंट आउट केलं की खऱ्या अर्थानं पंजाब, हरियाणा, दिल्ली, हिमाचल प्रदेश, काही अंशी राजस्थान या राज्यांना आणखीन जर मोठ्या प्रमाणावर आपण हे इरिगेशन फॅसिलिटीज देऊ शकलो तर नक्कीच भारतासारख्या कृषी प्रधान देशासाठी ही खूप महत्वाची देण ठरेल. आणि भविष्यामध्ये सुद्धा इंटरलिंकिंग ऑफ रिव्हर्स आणि या पाण्याच्या स्रोतचा आसपासच्या राज्यांना काही आपल्याला त्या ठिकाणी फायदा करून देता येईल का, यासाठी सुद्धा जी आहे तशा प्रकारची तरतूद, आर्थिक तरतूद, त्याचबरोबर तशा प्रकारचा प्लॅन करण्याची गरज आहे. पण फार मोठ्या प्रमाणावर ते काम झालेलं नाही, काम सुरू केलेलं आहे, याला कंप्लीट व्हायला नक्कीच काही काळ लागेल.